हो हो.
तुम्ही शिर्डी लोकसभेचे इच्छुक आहात, तुम्ही काँग्रेसकडे प- मागणी पण केली होती, मात्र वरिष्ठांनी अ, शिवसेनेकडे जागा आहे असं सांगून हात झटकलेले आहे. आता तुमची काय भूमिका आहे?
भूमिका स्पष्ट आहे की जसं अ, इतर काही ठिकाणी की जिथे अ, शेवटपर्यंत काँग्रेस, महाविकास आघाडी आणि तिन्ही घटकपक्षांमध्ये अजूनही लढत होती की कोणाकडे मतदारसंघ जाणार का, त्याच्यापैकी काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत हा पर्याय पुढे आलाय. मला आता वाटतं की शिर्डी लोकसभेमध्ये अ, काँग्रेसचं बळ हे नक्कीच जास्त आहे, त्यामुळे त्या पक्षाने त्या गोष्टीचे त्या डिमांडला पुढे करावा आणि लै- मैत्रीपूर्ण लढतीसाठी हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाने लावून धरावा असं माझं एक कार्यकर्ते म्हणून आज आग्रह आहे.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आहेत, तर ते काय ते प्रयत्न करतायत की नाही शिर्डीची जागा मिळावी आपण?
शिर्डीची जागा काँग्रेसकडे राहावी यासाठी सातत्याने साहेबांनी प्रयत्न केलेला आहे, हे आम्ही सर्वांनीच जवळून बघितलेलं आहे. आताही आम्ही ही डिमांड त्यांच्यासमोर जेव्हा ठेवतोय कार्यकर्ते म्हणून, मला निश्चित अ, अ, खात्री आहे की साहेब त्याच्यासोब त्याच्याबद्दलही पुढे महाविकास आघाडीमध्ये सकारात्मक भूमिका मांडतील.
मग ते प्रयत्न करताय एकीकडे, तर दुसरीकडे सेनेने देखील उमेदवार जाहीर केलेला आहे, उमेदवार प्रचाराला लागलेला आहे. कसं बघताय या सगळ्या गोष्टी?
नक्कीच उमेदवार सगळे जे जे जाहीर झाले ते त्यांच्या त्यांच्या परीने प्रचाराला लागले, पण त्यांना रिस्पॉन्स काय मिळतोय हे पण आपण बघतोय. जनता एकूणच उमेदवाराकडे बघून हताश झालेली की अशा उमेदवारांना आपण काय मतदान करायचं, आणि अंतर्गत त्यांच्या पक्षामध्ये जे कल आहे ते आता कुठेतरी चव्हाट्यावर आलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या पक्षामध्ये पण त्या उमेदवारांबद्दल दुविधा मनस्थिती नक्की आहे.
काँग्रेस पक्षाच्या तुमचं घराणं सक्रिय सदस्य राहिलेलं आहे.
हात हात काढा ना तुमचा.
बाबूजींवर ही दोन हजार.